राज्याध्यक्ष या नात्याने मी टी ई टीच्या संदर्भातलं या ठिकाणचं माझं मनोगत व्यक्त करत आहे. टी ई टी ही मूलभूत हक्क जे सं संविधानानं दिलेले आहेत सर्व नागरिकांना आणि प्रत्येक कर्मचाऱ्यांना, त्या संविधानिक मूल्याच्या ज्या गाभ्यावर आहे तोच घाव या ठिकाणी या ठिकाणी घातलेला आहे आणि त्याला कारणीभूत जे निर्णय आहेत शासनाचे, ते निर्णय आहेत. त्याचा निर्णय असा आहे की अल्पसंख्याक शिक्षकांना आणि त्या संस्थेला जी टी ई टी रद्द लागू केलेली आहे, ते अल्पसंख्याक बांधव सर्वोच्च न्यायालयात गेले. सर्वोच्च न्यायालयाने सर्व कर्मचाऱ्यांना समान न्याय या भावनेतून त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना लागू केलेला आहे हा निर्णय. मग सरकारचं हे काम आहे की अल्पसंख्याकांसाठी जो कायदा केलेला होता तो वेगळा होता, तो सर्व शिक्षकांना लागू करण्यात येणार नाही. हा जो मुद्दा आहे हा आपल्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या महाधिवक्त्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयात आणि उच्च न्यायालयामध्ये मांडणं गरजेचं आहे. आणि सर्व शिक्षकांना जो हा निर्णय लागू केलेला आहे, ह्या निर्णयामधून सर्वोच्च न्यायालयच या ठिकाणी शिक्षकांना या ठिकाणी दुसरं त्यांचं रिट पिटिशन करून किंवा याचिका दाखल करून पुनर्निर्णय देऊ शकते. त्यासाठी सरकारनं प्रयत्न करणं या ठिकाणी गरजेचं आहे. आता काही शिक्षक बांधव या ठिकाणी वेगळी भूमिका घेत आहेत, परंतु ही भूमिका कुणाच्याही हिताची नाही आणि स्वतःला चमकोगिरी करण्यासाठी.